But I will be able to contribute to that. पण डेफिनेटली मी माझ्यातर्फे नक्की प्रयत्न करणार आहे की जसं अ, अध्यक्षांनी जे सांगितलं की अ, यामुळे आपल्या मंडळ म्हणजे मंडळाचं रिप्रेझेंटेशन वेगवेगळ्या लेवलवरती, म्हणजे I C C वगैरे या लेवलवरती होऊ शकतं किंवा एम्बॅसी लेवलवरती होऊ शकतं. तर ती एक जबाबदारी असते आणि ती कशा पद्धतीने आपण पार पाडली पाहिजे याचा नक्कीच मी विचार करतोय आणि I will try to really contribute for that. तर अ, हा एक त्यातला दुसरा एक भाग होता. आणि पुन्हा एकदा हे सगळं शक्य झालं हे कार्यकारिणी समिती, I C C म्हणजे भारतीय सांस्कृतिक केंद्र, एम्बॅसी ऑफ इंडिया यांच्या सगळ्यांच्या या आशीर्वादामुळे हे पॉसिबल झालं. त्यामुळे सर्वांचे मनापासून मी धन्यवाद मानतो आणि तुम्हा सर्वांचे पण मनापासून धन्यवाद मानतो. आणि पुन्हा एकदा राकेश वाघ यांच्या समितीला मी पुन्हा एकदा अतिशय शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा जो काही उपक्रम आहे आणि यापुढील जे उपक्रम उपक्रम असतील त्या सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद संजयजी. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावं व पुढच्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
मी राकेश वाघ व श्री पराग सोनवणे यांना विनंती करतो की आपले अजून एक सभासद श्री सम्राट कदम यांचा देखील सत्कार व गौरव करावा. सम्राट कदम यांनी ज्या ज्या वेळेला मंडळाला व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफीची गरज लागली त्या त्या वेळेला त्यांनी ती केलेली आहे आणि ती अ- अगदी उत्तमरित्या केलेली आहे. मी सम्राट कदम यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं.
जसं आज आपण सर्व माजी अध्यक्षांचा सत्कार कस केला, त्याचप्रमाणे आज आपल्या इथे दोन हजार आठ सालचे एक माजी समिती सदस्य सुद्धा उपस्थित आहेत. ते एक उत्तम कलाकार देखील आहेत. गेले काही दिवस त्यांनी कतारमध्ये कतारवासियांना आपल्या गायनाने मंत्र मंत्रमुग्ध केलेले आहे. मी श्रीयुत श्रेयस पाटकर यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं आणि राकेशजी वाघ आणि परागजी वाघ यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा. श्री श्रेयस पाटकर.
बंद करा. आज आजही ते काही दिवसापासून कतारवासियांना मंत्रमुग्ध करतायत.
म्हणजे
हॅलो हॅलो, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.
मी
नमस्कार. क्या बात आहे. मी पाच वर्ष इथे होतो, पण आज जे काही आपण पाहिलं ते मी आतापर्यंत कधी पाहिलं नव्हतं. सगळ्या सिनियर ज्येष्ठ आपल्या मंडळाच्या अध्यक्षांचा इथे सत्कार झाला, त्या सगळ्यांकरता जोरदार एकदा टाळ्या व्हायला पाहिजे. आणि याकरता मी तयार नव्हतो, पण अगदी एक मिनिटाची झलक तुम्हाला ऐकवतो. मॉनिटर्स मिळतील? मॉनिटर्स मिळेल please? Check monitors, vocal monitors. Hello check, hello monitors, okay. असा आवाज येतोय बाहेर? आता आपल्याकडे वाद्य नाही आहे, काही नाही आहे, पण तुमच्या टाळ्या मिळाल्या तर आपण अजून एक छान माहोल. टाळ्या अशा जातील. वा वा, क्या बात. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, लगीन लागल जडली येडी भीत, लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. सगळे पण गाऊया. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव. देशापायी सारी विसरू माया ममता नाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. एव्हरीवन. देवदेसन धर्मापायी, क्या बात है. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, काय कुणाची भीती, काय कुणाची भीती.
खूप खूप धन्यवाद श्रेयस.
धन्यवाद श्रेयस शौर्यगीत गायल्याबद्दल. मी संपूर्ण कार्यकारिणी समितीला विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचे.
मी अमितजींना विनंती करतो की जरा शककर्ते एकदा पुन्हा प्ले करायचं आहे, दोन मिनिटासाठी पुन्हा एकदा प्ले करायचं आहे. सर्व मान्य.